नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. कमरेचा आणि पोटाचा घेर वाढतोय आणि अशा वेळेस काय करायचं हे आपल्याला समजत नाही, कारण कितीही डाएट केलं, एक्सरसाइज केला तरीसुद्धा फार हळूहळू रिझल्ट येतो. मग अशा काही टिप्स की जे घरगुती उपाय काही असतात ते आपल्या कामाला येतात आणि अर्थात याला आपण आजीबाईचा बटवा असंही म्हणू शकतो. आणि म्हणूनच काही घरातले पदार्थ वापरून आपल्याला पटापट कसं घेर कमी करता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर जनरली वेट लॉससाठी असेल किंवा फॅट लॉससाठी असेल, आजकाल ग्रीन टी घेण्याची खूप पद्धत आहे आणि ते आपण पूर्वी जसे काढे घ्यायचो बेसिकली, तर बऱ्याच जणांना ग्रीन टीची चव आवडत नाही, पण तसं बघायला गेलं तर अँटीऑक्सिडंट्सनी भरपूर असणारं हे ग्रीन टी फॅट कटर म्हणून नक्की काम करतं. अर्थात एक उत्तम पर्याय की चहा असेल, कॉफी असेल, जे भरपूर साखर घालून आपण घेतो किंवा इतर शुगरी ड्रिंक्सपेक्षा ग्रीन टी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. तर फॅट्स तर लवकर बर्न करायचे असतील पण घरगुती उपाय करायचे असतील तर हे नक्की करून बघा. ग्रीन टी सगळ्यांकडे असतो आणि बरेच जण घेतात, पण त्याची चव आवडायला थोडासा आपल्याला त्याला टेस्ट डेव्हलप व्हायला वेळ द्यावा लागतो. तर ही टेस्ट पण चांगली येईल आणि शिवाय फॅट कटर म्हणून पण कामी येईल, असे काही तुम्हाला टिप्स देते. सगळ्यात पहिलं जो पदार्थ आपल्याला वापरायचा आहे तो म्हणजे लिंबू. आपण लिंबू पाणी तर घेतो, पण ग्रीन टी अँटीऑक्सिडंट सोबत व्हिटॅमिन सी जेव्हा कंबाईन होतं तेव्हा त्याचा फार जास्त परिणाम ह्या कॅलरीज बर्न व्हायला होतं आणि कॅलरीज बर्न झाल्या की फॅट बर्न व्हायला फार मदत होते. आणि म्हणूनच ग्रीन टी तुम्ही भलेही ग्रीन टीची पावडर वापरा किंवा ग्रीन टीचे सॅशे वापरा, जेव्हा तुम्ही पाणी गरम करता तेव्हाच तुम्हाला तीन ते चार थेंब एका कपाला लिंबाचा रस टाकायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त घालू नका, म्हणजे ॲसिडिटी होण्याचा प्रश्न येत नाही. अर्थात तुम्ही दिवसभरात जर दोन कप ग्रीन टी घेत असाल तर एकाच वेळेस एका कपमध्ये तुम्ही तीन ते चार थेंब टाकू शकता आणि एकाच वेळेसच्या ग्रीन टीमध्ये लिंबाचा रस टाका. तर हे तुम्हाला एक साधारणपणे तीन ते चार थेंबच लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि हे तुमचं मेटाबॉलिझम वाढवायलाही मदत करेल आणि व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स हे छान फॅट बर्नर म्हणून काम करतात. दुसरे इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे हळद आणि दालचिनी. हळद आणि दालचिनी ही तुम्हाला दोन्हीही अगदी चिमूटभर वापरायचं आहे. चिमूटभर हळद आणि चिमूटभर दालचिनी, यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांच्यासाठी उष्ण पडू शकते. पण आत्ता थंडी सुरू आहे आणि थंडीमध्ये काहीतरी गरम प्यावंसं वाटतं, पण साखरेचा चहा, साखरेची कॉफी असं घेतलं की वजन वाढतं. त्यामुळे हळद आणि दालचिनी हे उत्तम पर्याय आहेत. अँटीऑक्सिडंट्स तर आहेतच आणि शिवाय फॅट बर्नर म्हणून काम करतात आणि म्हणूनच इम्युनिटी वाढवायला सुद्धा हे हळद आणि दालचिनी मदत करतात. दालचिनी हा एक असा मसाला आहे की ज्याने पोटाचा घेर फास्ट कमी व्हायला मदत होते, म्हणजे एक उत्तम फॅट बर्नर मसाला म्हणून याकडे बघितलं जातं. तर सेम की तुम्ही जर ग्रीन टी पावडर घेत असाल किंवा ग्रीन टी सॅशे घेताना जेव्हा तुम्ही पाणी गरम करता तर तेव्हाच तुम्हाला एक चिमूटभर हळद आणि चिमूटभर दालचिनीची पावडर टाकायची आहे. अगदी पूर्ण दालचिनी टाकू नका, कारण मग ती खूप जास्त होते आणि त्याला टेस्ट मग थोडीशी कडवट येते. त्यामुळे अगदी चिमूटभर दालचिनीची पूड टाका, हळदीची पूड टाका आणि मस्तपैकी तुमचा चहा एन्जॉय करा. तर तिसरं जे आहे ते म्हणजे पुदिना. पुदिन्याची पानं ही आजकाल बाजारामध्ये खूप छान आणि ताजी मिळतात, तर तुम्ही पानं आणून ठेवून ती एक तीन चार दिवस स्टोअर पण करू शकता. पुदिन्याचा रस करून काचेच्या बाटलीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पण जर ताजी पानं घेतली तर त्याचा जास्त चांगला उपयोग होतो. ज्यांना शक्य नाही आहे पुदिन्याचा रस करून एका काचेच्या बाटलीमध्ये भरून स्टोअर करून ठेवा. तर पुदिन्याचा मुख्य उद्देश असा असतो तो ग्रीन टीमध्ये घेण्यामागे की भूक कंट्रोल होते आणि वारंवार जे आपल्याला सारखं सटरफटर खायची इच्छा होते किंवा दोन जेवणांच्या मधलं जे मील असतं, म्हणजे अर्थात आपण काहीतरी मग तेव्हा भडंग, चुरमुरे किंवा फरसाण किंवा अजून काहीतरी बाकरवडी असं जे आपण हाय कॅलरी खातो, तर यापेक्षा हे ग्रीन टी जर घेतला तर याचा उपयोग खूप छान होतो आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला भूक कुठेही लागत नाही. अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे फॅट पटापट बर्न व्हायला मदत होते आणि म्हणूनच तुम्ही साधारण तुम्हाला जर पुदिना घालून ग्रीन टी घेणार असाल तर जेवणाच्या आधी एक तासभर म्हणजे दोन मीलच्या मध्ये, आता ब्रेकफास्ट आणि लंचच्या मध्ये किंवा लंच आणि डिनरच्या मध्ये असं घेतलं तरीसुद्धा त्याचा खूप चांगला उपयोग होईल. एक ॲपेटाईट कंट्रोलर म्हणून तुम्ही तो वापरू शकता. तर हे तीनच पदार्थ वापरून तुम्हाला घरच्या घरी पोटाचा आणि कमरेचा घेर कमी करता येईल. ग्रीन टीची चव ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी हे सगळे उत्तम पर्याय आहेत आणि ग्रीन टी जे घेतात त्यांना तर अजूनच दुधात साखर म्हणू शकतो. तर अगदी सोपे उपाय वापरून व्यायाम तर कराच, डाएट तर कराच आणि हे जर बघायचं असेल की ग्रीन टी कोणता घ्यावा, ग्रीन टीचे अजून फायदे काय, फॅट बर्निंग तुम्ही काय काय डाएट घेऊ शकता, फॅट बर्निंग फूड कोणता आहे, हे सगळं बघायचं असेल चॅनल पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तुम्हाला त्यावर हे सगळे व्हिडिओज बघायला मिळतील आणि फॅट लॉस डाएट प्लॅनसुद्धा तुम्हाला त्यावर मिळेल. तर आत्ता लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि हे सगळं वापरून मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला किती फायदा झाला. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.